श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या नवीन वर्षातील पहिलीच अमावस्या तिथी जी आहे तर ती आलेली आहे. उद्या अठरा जानेवारी वार रविवार आणि उद्या वर्षातील पहिलीच अमावस्या असणार आहे. paush महिन्यामध्ये जी अमावस्या तिथी येत असते ना तर ती mauni amavsya तिथी म्हणून साजरी केली जात असते. paush amavsya या नावाने सुद्धा ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा काही तिथी असतात तर त्या अतिशय अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात आणि त्यातीलच एक म्हणजे mauni amavsya. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी जी आहे तर ती येत असते, परंतु प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व जे आहे तर ते देखील वेगवेगळं असतं. अमावस्येच्या दिवशी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, आपल्या मुलांना लागलेले दोष असतील तर ते दूर करण्यासाठी, आपल्या आपली शत्रुबाधा, इडापिडा, नजरबाधा ही सर्व नष्ट करण्यासाठी आपण या दिवशी घरामध्ये काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या जर केल्या तर त्यासोबतच या अमावस्येच्या दिवशी केल्या तर त्याचे खूप म्हणजे खूप आपल्याला लाभ जे आहेत तर ते होत असतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी बघा आपण देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांची देखील पूजा केली जाते. त्यासोबतच माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव यांची सुद्धा सेवा पूजा जी आहे तर ती केली जाते. अमावस्या तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते, म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा माता लक्ष्मीची करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि दिवशी आपण जर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची खास विशेष सेवा केली तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच अशा अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये बघा आपण कोणतीही सेवा नाही केली तरी पण आपल्याला सकाळी एका झाडाला नक्कीच स्पर्श करायचा आहे. यामुळे आपल्या घरामधील शत्रुपीडा, इडापिडा, नज नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा, गरिबी, दरिद्रता ही नष्ट होईल आणि आपल्या घराची कुटुंबाची भरभराट होईल. आता आपल्याला कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, शास्त्रामध्ये बघा अशी काही झाडं जी आहेत ती सांगितली आहेत, त्यांना आपण दैवी शक्ती स्वरूप मान, मानत असतो. त्यामध्ये देवी देवतांचा वास असतो असं देखील म्हटलं जातं, म्हणूनच त्या झाडांची आपण पूजा करत असतो. त्यातीलच पहिलं जे झाड आहे तर ते म्हणजे पिंपळ वृक्ष.
आता पिंपळाचं झाड जे आहे तर पिंपळाच्या झाडामध्ये बघा साक्षात त्रिमूर्तींचा वास असतो. भगवान शिवशंकर त्यासोबतच भगवान श्रीहरी विष्णुदेव यांचा देखील या झाडांमध्ये वास असतो आणि म्हणूनच आपण या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली किंवा पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केलं तर आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात, आपल्यावरती खुश होत असतात. बघा आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला या दिवशी स्पर्श करायचा आहे. यासाठी अमावस्या जी आहे तर या दिवशी म या mauni amavasyaच्या दिवशी खास करून मौन पाळलं जातं, त्यासोबतच या दिवशी व्रत देखील केलं जातं. आपल्याला दिवसभर मौन पाळणं शक्य होत नाही, किमान सकाळी आपण उठल्यापासून ते आंघोळ करेपर्यंत आपल्याला मौन पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान का आपण ज्यावेळी स्नान करण्यासाठी पाणी घेतो तर त्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल, हळद, काळे तीळ किंवा मग गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे आणि आपल्याला त्या पाण्याने स्नान करायचं आहे. कारण की का अमावस्येच्या दिवशी पवित्र ठिकाणी किंवा न नदीवरती किंवा एखाद्या गंगेच्या ठिकाणी स्नान करण्याला खास विशेष अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की बघा या दिवशी गंगेच्या या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी या गंगेच्या पाण्यामध्ये, गंगा नदीच्या पाण्यामध्ये सर्व देवी देवता ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. गंगेमध्ये स्नान करण्याला खास विशेष अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ केली तर आपल्याला पवित्र ठिकाणी स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. आपलं स्नान वगैरे झालं की आपल्याला आपली रोजची जी काय नित्य देवपूजा आहे तर ती करून घ्यायची. देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आणि नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याचा करण्याच्या अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे, तुळशीला देखील एक लोटा भरून पाणी जे आहे पण करायचं आहे. पाण्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, थोडंसं कच्चं दूध हे मिक्स करून आपण हे पाणी तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि आपल्याला तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आता ज्यांना तिळ तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल त्यांनी तिळाचं तेल घातलं दिव्यामध्ये तरी देखील चालणार आहे. कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा तुळशीला खूप खूप महत्त्व दिलं जातं. तुळस ही पवित्र मानली जाते. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि तुळस ही भगवान श्रीहरी विष्णुदेवांना देखील प्रिय आहे, म्हणूनच आपण हिला हरिप्रिया या नावाने सुद्धा ओळखत असतो. आपल्याला ही सर्व पूजा करून घ्यायची. त्यानंतर तुळशीला आपल्याला स्पर्श करून आपल्या मनामध्ये जी पण काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीकडे आपल्याला अगदी कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे. मनामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. त्यानंतर बघा कारण की तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या दिवशी तुळशीच्या झाडाला जे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा पुढचं जे झाड आहे ते पिंपळाचं झाड. आता पिंपळाच्या झाडामध्ये त्रिमूर्तींचा वास असतो. त्यासोबतच बघा या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला एक लोटा भरून पाणी जर अर्पण केलं तर आपले पितर जे आहेत तर ते देखील आपल्यावरती खुश होतात, प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. म्हणून आपल्याला एक लोटा भरून पाणी जे आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. पिंपळ वृक्षाची आपल्याला पूजा करायची आहे आणि एक छानसा मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तर तो पिंपळ वृक्षाखाली आपल्याला आवर्जून लावायचा आहे. आता तुम्हाला शक्य असेल आपण ज्यावेळी पिंपळ वृक्षाला पाणी अर्पण करतो तर त्यावेळी आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध जर असेल तर ते त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि हे पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. सर्व साहित्य पिंपळ पिंपळाचं झाड जिथे आहे त्या ठिकाणी जायचं आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला हे पाणी अर्पण करायचं. अर्पण केल्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पिंपळ वृक्षाला हात लावून आपल्याला पठण करायचं आहे, जप करायचा आहे आणि त्यानंतर दिवा धूप आपल्याला ओवाळून घ्यायचा. आपला उजवा हात जो आहे तर तो पिंपळ वृक्षाला लावायचा, एक हात आपला उजवा आणि तो पिंपळ वृक्षाला लावायचा, डावा हात आपल्या हृदयावरती ठेवायचा आणि आपल्या मनामध्ये जी काय इच्छा आहे तर ती पूर्ण व्हावी म्हणून आपण पिंपळ वृक्षाला मनोमन प्रार्थना करायची आहे. कारण की पिंपळ वृक्षामध्ये देवी देवतांचा वास्तव्य असतं, म्हणून आपल्याला आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि तुमची जी कोणती कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती तुम्हाला सांगायची आहे. एखादी जी जी इच्छा आहे तर ती काही केल्या पूर्ण होत नसेल तशी इच्छा आपल्या मनामध्ये व्यक्त करायची आणि ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला मनोमन प्रार्थना करायची. त्यानंतरचं झाड आहे बघा बेलाचं झाड. बेलाचं झाडाला खूप महत्त्व आहे, कारण की बेलाच्या झाडाला देखील स्पर्श करायचा आहे. उद्याच्या दिवशी एक लोटा भरून पाणी अर्पण करायचं, छानसा दिवा लावायचा. ह्याच पद्धतीने तुम्हाला बेलवृक्षाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. ती बेलाच्या झाडाखाली जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाची सर्वात अगोदर तुम्हाला पूजा करायची, त्यानंतर बेलवृक्षाची पूजा करायची आणि जी काय आपली कठीणातील कठीण इच्छा असेल तर आपले दोन्ही हात बेलाच्या झाडाला लावायचे आणि आपल्याला आपल्या मनातील जी कुठली इच्छा असेल तर ती सांगायची. फक्त उपाय करत असताना तुम्हाला मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, तरच आपण जे काय उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला लाभ जो आहे तर तो होत असतो. आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्याला आपली जी पण इच्छा असेल तर ती सांगायची आहे. मग तो इच्छा आता तुमची आर्थिक असेल किंवा पैशाबाबत असेल किंवा नोकरी संबंधित असेल किंवा मुलांच्या संबंधित असेल तशी तुम्हाला सांगायची आहे आणि प्रार्थना तुम्हाला पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला तीन झाडं जी आहेत तर ती सांगितली सांगितलेली आहे. तर या तिन्ही झाडांपैकी तुम्हाला एका झाडाला जरी स्पर्श करणं, पूजन करणं शक्य असेल तर आवर्जून करा. यातील एका झाडाला तरी तुम्ही नक्की उद्याच्या दिवशी स्पर्श करा, पूजन करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी तीनही झाडाचं पूजन जे आहे तर ते करू शकता. कारण की mauni amavsya जी आहे तर ती वर्षातून एकदाच येत असते आणि यामुळे अमावस्येला अतिशय अत्यंत खूप महत्त्व दिलं जातं. बघा, ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते, म्हणून आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये सकाळीच या झाडाला स्पर्श करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी स्पर्श करणं शक्य नाही तर मग तुम्ही संध्याकाळच्या वेळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये चारच्या नंतर सुद्धा सायंकाळपर्यंत तुम्ही या झाडाला स्पर्श करू शकता, काही अडचण नाही. ज्यांना सकाळी शक्य आहे त्यांनी सकाळी उपाय करा, ज्यांना नसेल शक्य त्यांनी संध्याकाळपर्यंत म्हणजे तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही पूजा करू शकता. पण फक्त पिंपळ पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना तुम्हाला सकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची नाही, तर ती पिंपळ वृक्षाची पूजा तुम्हाला प्रदोष काळामध्येच करायची आहे. प्रदोष काळ केव्हा मानला जातो तर प्रदोष काळ जो आहे तर तो साडेपाचच्या नंतर सुरू होतो. साडेपाच वाजल्यापासून तुम्ही रात्री सात वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. जवळ जिथे कुठे झाड असेल तर तुम्ही अगदी तुमच्यासोबत येणारं कोणी असेल, कारण की एका बाई एखाद्या लेडीजला बाहेर जाणं रात्रीच्या वेळी शक्य नाहीये. तुम्हाला सोबतीला कोणी असेल तर तुम्ही रात्री अगदी दहा वाजेपर्यंत सुद्धा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.